Ganpati Bappa Morya. नमस्कार मैत्रिणींनो, Mishti's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आता उद्याच आपल्या घरी सर्वांच्या गणपती बाप्पा येणार आहेत. तर आज आपण पाहणार आहोत उकडीचे मोदक. आपली जी सिरीज चालू आहे त्यातला भाग 5. तर उकडीचे मोदक कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. आणि उकडीच्या मोदकाशिवाय तर गणपती बाप्पा तर अपूर्णच आहे. तर आपण आज उकडीचे मोदक बनवायचे आहेत. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. आता सर्वप्रथम आपण इथे उकडीच्या मोदकांचं सारण बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी इथे अर्धा चमचा तूप घालतीये, साजूक तूप. आता मी इथे एक नारळ किसून घेतलेला आहे, तो इथे मी घालतीये. आता याच्यामध्ये मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तो इथे मी किसून घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हे दोन्ही छान मिक्स करायचे आहे. आता मी याच्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालतीये आणि हे छान मिक्स करून घ्यायचे. आणि आता आपण हे लो फ्लेमवरती 5 मिनिटे शिजून आपण आता गॅस बंद करणार आहोत. आता आपलं मोदकाचं सारण असं तयार झालेलं आहे. आता आपण उकड तयार करून घेणार आहोत. इथे मी 1.5 ग्लास पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत. इथे मी रेशनच्या तांदळाचंच पीठ आहे, ते आपण याच्यामध्ये 1 वाटी घालून घेणार आहोत. आणि आता आपण हे लाटण्याच्या साहाय्याने आपण याची चांगली उकड काढून घेणार आहोत. याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ ॲड करते. मी पाण्यामध्ये घालायला विसरली, तर आता मी घालते याच्यामध्ये अर्धा चमचा. आणि हे आपण छान असं मिक्स करून घ्यायचंय. आता आपली ही जी उकड आहे याच्यावरती आपण झाकण ठेवून एक 5 मिनिटं अजून शिजू देणार आहोत.
आता आपले 5 मिनिटं झालेले आहेत. आपण गॅस बंद करणार आहोत आणि आपली ही जी उकड आहे ती परातीमध्ये काढून घेणार आहोत, थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. आता आपली जी उकड आहे ती परातीमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण ही थोडीशी थंड होऊन गरम गरमच असताना आपण ही थोडी मळून घेणार आहोत छान अशी. थोडंसं थंड झालं की आपण हलक्या हलक्या हाताने हे मळून घेणार आहोत. हे पहा अशा पद्धतीने. आता आपलं पीठ मळून तयार आहे. आता आपण याचे छोटे छोटे गुंडे घेऊन याची पारी तयार करणार आहोत. आता तुम्हाला पारी जर हाताने बनवता येत असेल तर तुम्ही हाताने सुद्धा बनवू शकता. जर नाही येत असेल तर आपण असा एक गुंडा घेणार आहोत, प्लास्टिकच्या पेपरवरती ठेवणार आहोत आणि त्याच्यावरती पुन्हा असं प्लास्टिकचा पेपर ठेवून आपली ही जी घरची डिश असते त्याच्याने असं प्रेस करणार आहोत. असं प्रेस करून घ्यायचे. हे तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने आपण पारी तयार करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता पटकन होते. आता आपण याच्यामध्ये सारण भरणार आहोत. आता आपण असं सारण भरून हाताला थोडासा तेल किंवा पाणी लावलं तरी सुद्धा चालणार आहेत आणि याच्या अशा पाकळ्या तयार करून घेणार आहोत. आणि आता आपण हे अंगठा आणि हे मधलं बोट याच्या साहाय्याने असं फिरवणार आहोत.
घे ना.
आपलं मोदक किती छान झालेलं आहे आणि हे जे वरचं राहतं ते काढून टाकायचं. हे अशा पद्धतीने आपण सर्व मोदक तयार करणार आहोत. आता आपले सगळे मोदक तयार आहेत. तुम्ही पाहू शकता की छान अशा याला पाकळ्या पडल्यात. अशा पद्धतीने आपण सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे वाफून घेणार आहोत.
आता आपण मोदक वाफवण्यासाठी इथे आपण हळदीच्या पानांचा वापर करणार आहोत. इथे मी कुंडीमध्ये हळद लावली होती, त्याला खूप छान पानं आलेत आणि हा मोदक इतके छान लागतात हळदीच्या पानावरचे, खूपच सुंदर. त्याचा जो फ्लेवर असतो तो खूपच छान लागतो. तुमच्याकडे अवेलेबल असतील तर तुम्हीही सुद्धा नक्की ट्राय करा.
आता इथे मी हळदीची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता ती चाळणीमध्ये लावली आहेत. आता आपण याच्यावरती मोदक ठेवणार आहोत आणि हे वाफून घ्यायचे. आपण याच्यावरती केसरची काडी ठेवणार आहोत. तुमच्याकडे असेल तर ठेवा, नसेल तर काही हरकत नाही.
मोदक आपण 10 मिनिटं चाळणीमध्ये वाफून घेणार आहोत.
आता आपले 10 मिनिटं झालेले आहेत. आपले मोदक असे छान तुम्ही पाहू शकता शिजलेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत.
आता तुम्ही पाहू शकता आपले उकडीचे मोदक असे तयार आहेत. उद्या बाप्पा घरी येणार आहे तर तुम्ही हे उकडीचे मोदक नक्की ट्राय करा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड subscribe नक्की करा. आणि सर्व गणेश भक्तांना गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you. Ganpati Bappa Morya.